सोलापूर भाजपमध्ये मागील काही महिन्यांपासून सुरू असलेली अंतर्गत गटबाजी आता संपुष्टात येण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपच्या अंतर्गत दादा आमदार गट आणि अनुभवी नेते सुभाष देशमुख व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गटात निर्माण झालेल्या मतभेदांनी स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडवली होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अलीकडील सोलापूर दौऱ्यानंतर हा तणाव निवळताना दिसत आहे. फडणवीस यांनी इशारो इशारो में दिलेला इशारा कामी आल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री फडणवीस सोलापुरात पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांना सदनिका वितरणासाठी आले. त्यांनी दोन्ही देशमुख आमदारांची सार्वजनिकपणे स्तुती करत त्यांच्या कार्याची दखल घेतली. हा एक प्रकारे पक्षश्रेष्ठींकडून दिला गेलेला स्पष्ट संदेश मानला जातोय. या घडामोडीनंतर भाजपच्या स्थानिक राजकारणात सकारात्मक बदल घडताना दिसत आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुढे काही दिवसातच विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर पूरपाहणी दौऱ्यात सुभाष देशमुख यांनाही सोबत घेतलं. या दोन्ही घटनांनी देशमुख गटाच्या पक्षातील प्रभाव पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. राजकीय जाणकारांच्या मते जर हा एकजुटीचा सूर खरा ठरला आणि सर्व नेते आपापली नाराजी बाजूला ठेवून एकत्रितपणे काम करू लागले तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला मोठं यश मिळू शकतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.